नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, आवाज जो आहे, माझा आवाज जो आहे तो खराब झालेला आहे, त्यामुळे आवाजाकडे थोडंसं दुर्लक्ष करा, पण मी जे काय बोलते त्याकडे मात्र लक्षपूर्वक, ते मात्र लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. आपण तेल बनवून तयार करणार आहोत आणि हे जे तेल बनवणार आहोत ताईनो, खूप सारे इन्ग्रेडियंट्स या, यासाठी आवश्यक नाही आहेत. खूप मोजक्या वस्तू आपण यामध्ये वापरणार आहोत आणि खूप सारे फायदे यामधून आपण घेणार आहोत, कारण की चार ते पाच इन्ग्रेडियंट्स लागणारे आहेत आणि ते आपल्या घरामध्ये अवेलेबल शक्यतो असतात. आणि आता इथं बघा, आपल्याला हे अशा प्रकारचे जी तेला बनवायचे असतात ते शक्यतो आपल्याला लोखंडाच्या कढईचा, त्यासाठी लोखंडाच्या कढईचा वापर आपण करावा. जर लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही काय करू शकता, बाकीच्या दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा ही तेल बनवू शकता, पण ताईनो तेवढा फायदा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की घरामध्ये एखादी लोखंडाची कढई किंवा एखादा खोलगट तवा, तवा सुद्धा चालून जाईल, तर एखादा खोलगट तवा जर असेल तरी सुद्धा तो तुम्ही यूज करू शकता. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला हे तेल बनवण्यासाठी काय लागणार आहे, तर लोखंडाची कढई आणि त्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं तेल. किती, सव्वाशे ग्राम. सव्वाशे ग्राम घाला किंवा पाव किलो घाला किंवा अर्धा किलो घाला, गरजेनुसार घाला, पण सुरुवातीला तुम्ही शक्यतो कमी बनवा, म्हणजे की तुम्हाला रिझल्ट पण लक्षात आला पाहिजे ना, त्यासाठी तुम्ही सव्वाशे ग्राम बनवा. आवडलं तेल आणि आवडणारच आहे, आणि त्यानंतर मग तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवू शकता. तर सव्वाशे ग्राम खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे. तुम्ही इथं बद-, बदामाचं तेलसुद्धा यूज करू शकता, पण शक्यतो प्रयत्न करा की खोबऱ्याच्या तेलामध्येच हे जे तेल आहे ते बनवायचं आहे. तर बघा, खोबऱ्याचं तेल सव्वाशे ग्राम घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला फ्रेश कोरफडीचं पान घ्यायचं आहे, व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे अगोदर आणि त्याला कट करायचं आहे बारीक, एकदम बारीक पातळ, अ, स्लाइस करायचे त्याच्या. आणि ते साधारणतः मी इथं बघा अर्ध कोरफडीचं पान घेतलेलं आहे, कारण की कोरफडीचं पान जे आहे ते जास्त मोठं होतं त्यामुळे अर्ध घेतलेलं आहे. जर कोरफडीचं पान छोटं असेल तर तुम्ही एक संपूर्ण पान यामध्ये घालू शकता, पण कट करताना खूप पातळ स्लाइस याच्या कट करायच्या आहेत. आता बरेच जण म्हणतील की मिक्सरला वाटून घेऊ का? हो चालेल, अगदी बिनधास्त तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी कोरफडीचं पान जे आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि ते आपण काय करतोय, तेलामध्ये घालतोय, खोबऱ्याच्या तेलामध्ये घालतोय. त्यानंतर थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं म्हणजे बरेच जण आता अद्रक किती प्रमाण वगैरे म्हणतील, तर आपण साधारणतः तीन ते चार कपासाठी जेवढे चहा बनवतो तेवढ्यासाठी जेवढी अद्रक घालतो तेवढी अद्रक इथे घालायची. खूप जास्त प्रमाणसुद्धा अद्रक अद्रकीचं नको आहे. अद्रक काय करणार आहे, आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी मदत करणार आहे आणि ज्या भागामध्ये केस गेलेले आहेत किंवा तुटलेले आहेत म्हणा किंवा गळालेले आहेत तिथं परत केस येण्यासाठी हे अद्रक जे आहे ते मदत करणार आहे. तर बघा, कोरफड घातली. कोरफड काय करणार आहे, आपले केस जे आहे ते स्मूथ सिल्की शायनी बनवण्यासाठी आणि केस जे आहे ते स्ट्रेट करण्यासाठी सुद्धा मदत करणार आहे. आणि यामुळे आपल्याला कोरफड घालायचे, अद्रक घालायचे आणि तेलामध्ये मिक्स करायचे. खाली हवं तर तुम्ही हलकंसं कोमट करून सुद्धा करू शकता, पण खा-, शक्यतो खाली करा, कारण की एखाद्या वेळेस तेल खूप जास्त गरम झालं आणि तुम्ही त्यामध्ये हे टाकलात म्हणजे अद्रक आणि जर कोरफड टाकलात तर यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि ते उडण्याची शक्यता असते आणि तुमचा चेहरा म्हणा हात म्हणा भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, हे थंड तेलामध्ये शक्यतो खाली घाला आणि त्यानंतर कढई जी आहे ती तुम्ही काय करू शकता, गॅसवर ठेवू शकता. सुरुवातीला मीडियम गॅसवरती तुम्ही तेल जे आहे ते थोडंसं एखाद दोन मिनिट तेल गरम करू शकता मीडियम गॅस, अ, करून, आणि त्याच्यानंतर मग स्लो गॅसवरती साधारणतः तुम्हाला सात ते आठ मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित स्लो गॅसवरती शिजल्यानंतर हे जे आहे स्लाइस जे आपण कट केलेले आहेत कोरफडीचे ते खूप कागदासारखे होतात आणि अद्रकसुद्धा खूप बारीक होतं. त्यावरनं तुमच्या लक्षात यायला हवं की हे व्यवस्थित यातला अर्क जो आहे तो तेलामध्ये सोडलेला आहे. आता बरेच जण म्हणतात की तेलामध्ये अशा वस्तू घातल्याने काहीही फायदा होत नाही. ताई नो, परत सांगते तुम्हाला, आपण जेव्हा पोहे बनवतो तेव्हा कढईमध्ये तेल घालतो आणि त्याच्यानंतर, अ, हिरवी मिरची घालतो. जर मिरची जरी काढून टाकली आपण तरीसुद्धा तेल आपल्याला तिखट लागतं, हे लक्षात यायला हवं. तसंच आहे इथं सुद्धा आपल्या ज्या आपण वस्तू घातलेल्या आहेत त्या तेलात त्याचे गुण जे आहेत ते तेलामध्ये उतरलेले असतात, त्यामुळे हे जे तेल बनतं ते खूप जास्त पॉवरफुल बनतं. बघा, कोरफड घातली, अद्रक घातली, व्यवस्थित शिजवून घेतलं सात आठ मिनिट आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं एक मूठभर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता कशासाठी, कढीपत्त्याने हेअरफॉल जो असतो तो कमी होतो, कढीपत्त्याच्या तेलाने केस गळती जी आहे ती बंद होते. त्यासाठी इथं एक मूठभर फ्रेश कढीपत्ता इथं मी थोडंसं वाटून घातलेला आहे, मिक्सरला मोठाड वाटलेला आहे. हवं तर तुम्ही काय करू शकता, अख्खा सुद्धा कढीपत्ता यामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला अर्धा मिनिट किंवा एक मिनिट हे जे तेल आहे ते शिजवून घ्यायचे प्रॉपर आणि त्यानंतर हे कढईमध्येच ठेवायचे आपल्याला, रात्रभर ठेवा किंवा एक दोन तास ठेवा आणि त्यानंतर मग तुम्हाला हे जे आहे ते गाळून घ्यायचं आहे दुसऱ्या दिवशी. गाळून घेतल्यानंतर तुम्हाला कलर जो आहे तो असा दिसला पाहिजे. आता तुम्हाला लक्षात येत आहे, इथं मी दाखवलेला आहे, तर याचा कलर जो आहे तो असा दिसला पाहिजे. आणि जर याचा कलर, या तेलाचा जो कलर आहे तो तुम्हाला थोडासा डार्क दिसला किंवा ब्राऊन कलर दिसला तर समजून जा की तेल जे आहे ते आपलं जळालेलं आहे आणि मग तुमच्या केसांना कुठल्याही प्रकारचा फायदा मिळणार नाही. हिरवट तेल असलं पाहिजे आणि तेव्हाच हे परफेक्ट बनलं असं, असं आपण समजू शकतो. तेल बनलेलं आहे, आता डायरेक्ट हे असंच लावायचं का? अजिबात नाही. तर यामध्ये आणखीन एक वस्तू ॲड करायची आहे. जेव्हा पण तुम्ही तेल लावता तेव्हा यामध्ये एक ते दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घालायच्या आहेत. याने सुद्धा केस जे आहेत ते खूप जास्त शायनी बनतात.
त्यामुळे इथं व्हिटॅमिन ईच्या दोन एक किंवा दोन कॅप्सूल तुम्ही ॲड करा आणि त्यानंतर एकदम भांगोभांग केसांना तेल लावायचं आहे. आणि मग म्हणजे आदल्या दिवशी शॅम्पू करायच्या आदल्या दिवशी भांगोभांग केसांना तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. आता ज्या पण घ-, स्त्रिया ज्या आहेत त्या घरामध्ये राहत असतील तर त्यांनी दररोज हे तेल लावू लावावं, म्हणजे डेली लावावं. आता बरेच जण म्हणतील की डेली शक्यतो तेल लावणं टाळावं, पण तसं अजिबात नाही आहे. आठवड्यातून एक असा दिवस ठेवायचा, शॅम्पू केल्यानंतर अजिबात त्या दिवशी पूर्ण दिवसभर आपल्याला तेल लावायचं नाही, जेणेकरून आपला जो स्काल्प आहे त्याला सुद्धा ऑक्सिजन मिळेल. त्यामुळे एक दिवस आठवड्याचा असा ठेवायचाच की आपल्या केसांना काहीच लावायचं नाहीये. तर लक्षात आलं असेल की कसं लावायचं आहे. आठवड्यातून एकदा लावा, दोनदा लावा, तीनदा लावा किंवा डेली लावा, काहीही म्हणजे फरक पडणार नाहीये, उलट तुम्हाला फायदाच मिळणार आहे, मिळणार आहे. त्या